कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीत पूरस्थिती कायम आहे. धोक्याच्या पातळीवर पंचगंगेतून पाणी वाहत असल्याचं चित्र आहे. तर जिल्ह्यातील 88 बंधारे हे पाण्याखाली गेलेत. राधानगरी धरणाचे 6 स्वयंचलित दरवाजे हे खुले करण्यात आलेत. धरणातून प्रति सेकंद 10,068 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीवर वाहत असल्यामुळे पूरग्रस्त भागातील लोकांची चिंता आता वाढली आहे. जिल्ह्यातील वाहतुकीबरोबरच जनजीवन सुद्धा विस्कळीत झालंय. आता बातमी कोल्हापुरातनच येते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. शहरातील कुंभार गल्ली, शाहूपुरी परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. त्यामुळे घरातील साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदी ही सुद्धा धोक्याच्या पातळीवर पोहोचलेली आहे. त्यामुळे चिंता अधिक वाढली आहे. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, आपण पाहतोय आजही कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी आता चिंता वाढल्याचं बोललं जात आहे. सध्या नेमकी काय परिस्थिती आणि प्रशासनानं काय निर्देश दिलेत?
कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस आहे आणि या पावसामुळे पंचगंगा नदी आता धोक्याच्या पातळीवरून वाहताना आपल्याला दिसते. याचाच परिणाम आता कोल्हापूर शहरामध्ये दिसू लागला आहे. कोल्हापुरातल्या शाहूपुरी, कुंभार गल्ली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये रात्री 12 नंतर पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि या परिसरातले जे रस्ते आणि घरं आहेत या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. शाहूपुरी आणि कुंभार गल्ली ही प्रामुख्याने गणपती तयार करण्यासाठी प्रसिद्ध आहे. वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं इथं गणपती तयार करण्याच्या चित्रशाळा आहेत आणि 100 ते 150 कुटुंब या परिसरात राहत आहेत. या शेजारी जयंती नाला असतो, यातून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हे या गल्ल्यांमध्ये घुसलेलं आहे आणि आता नागरिकांच्या घरामध्ये हे पाणी गेलेलं आहे. जिल्हा प्रशासनानं कोल्हापूर शहरामध्ये ओढ्या लागत आणि नदी लागत असणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा तर दिलेला आहे, मात्र त्यांनी त्वरित स्थलांतर करावं अशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. आता आपण बघू शकतो ही जी घरं आहेत ही शाहूपुरीतली आहेत. अनेक चित्रशाळा या परिसरात आहेत जिथं गणपती तयार होत आहेत. या नागरिकांना जिल्हा प्रशासनानं सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आता जर पाऊस थांबला नाही तर कोल्हापूर शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी सुद्धा पाणी घुसण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज झालेला आहे आणि सर्व नागरिकांना खबरदारी घेण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
अगदी धन्यवाद रणजित, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर कोल्हापूर नंतर.